हेरले येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिलांसाठी आरोग्य शिबिर. हातकणंगले तालुक्यातील आयुष्यमान आरोग्य मंदिर हेरले येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत महिलांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वाजेपर्यंत घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन हेरलेचे लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब व ग्रामपंचायत सदस्या उर्मिला कुरणे यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धनंजय महाडिक, आरोग्य सहाय्यक प्रशांत घोलपे, श्रेणी कोथले, आरोग्य सहाय्यिका सलोमी कदम, मंजुला वसावे, आरोग्यसेवक रोहित पाटील, गणेश पाटील, विजय गोल्हार, समुदाय आरोग्य अधिकारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका व ग्रामपंचायतीचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. या शिबिरात महिलांसाठी बीपी, शुगर, ECG, रक्त तपासण्या, डोळ्यांची तपासणी, कॅन्सर तपासणी, गर्भवती माता HRANC तपासणी तसेच 3 वर्षाखालील कमी वजनाच्या मुलांची तपासणी अशा विविध सेवा देण्यात आल्या. गावातील 500च्या वर महिलांनी या शिबिराचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत आरोग्य सेवेचा लाभ घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.